मीटिंग पार पडलेली आहे, नेमकं काय काय मुद्दे या मीटिंग मध्ये होते?
या मतदारसंघातल्या अनेक विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये लातूरचे काही अधिकारी, मतदारसंघातले दोन्ही तालुक्यातले अधिकारी या ठिकाणी बोलवून घेतलं. मागे दिलेल्या मंजुरीच्या कामाचे काय स्थिती आहे, त्याला काही निधी लागणार आहे का, नवीन काही प्रपोजल आहेत, काही त्यांच्या मनामध्ये काही कल्पना असेल त्या कल्पना, अशा प्रकारच्या सगळ्या विषयाचा आढावा आणि विकासाला गती देण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे काही काम आहे ते बऱ्याच ठिकाणी अर्धवट किंवा खोळंबलेले दिसत आहेत.
हो,
त्याच्यात
ते त्याचा आढावा घेतलाय आम्ही. साधारणतः 100पेक्षा अधिक कामं आहेत, 54 कामं पूर्ण झालेली आहेत, बाकीचे उर्वरित कामं आहेत, कोणी महिन्यात करतो, कोणी 2 महिन्यात करतो, म्हणून राहिलेले कामं देखील या महिना दीड महिन्यामध्ये पूर्ण करणार आहोत.
ते कर्जमाफीच्या बाबतीत काय सांगणार?
नेत्यांनी बोलल्यावर आपण काय बोलावं, नेत्यांनी सांगितले की एकदा काय करायचे, पण थोडा वेळ लागणार आहे. काय नेत्यांनी स्वतः सांगितलं ना, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले, दादांनी सांगितलं, म्हणून अजून मी कसा खाल्ल्या कार्यकर्त्यांना अधिक काय बोलायची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आंबा पिकांचं, त्याच्याबद्दल काय निर्णय आहे?
ते आपण जाऊन तुम्ही होतात, भेटी दिल्या, जिल्हाधिकारी महोदयांनी देखील सांगितलं त्या ठिकाणी किंवा पंचनामे करा, घराचं नुकसान झालंय, पत्र उडून गेले, आंब्याचं नुकसान झालंय, झाडं उपडून पडले, त्याप्रमाणे आता पंचनामे केले, त्याची सगळी माहिती घेतील, शासनाकडे पाठवली जाईल आणि त्याच्यावर त्यांना योग्य ती न्याय मिळेल त्यांना.
तर ज्या इमारतीमध्ये आहोत आपण, करोडो रुपयांची इमारत उभा करून आजही लोकांना पायऱ्यावरून चढावं, लिफ्टमध्ये, त्याच्यामध्ये लिफ्टची सोय नाही असं लोक म्हणत आहेत.
हो, नाही नाही, लिफ्टची ऑर्डर दिलेली आहे, काम करायला थोडासा वेळ लागेल. पुढच्या बैठकीला लिफ्ट तयार होतं, या पुढच्या वेळेस तुम्ही तुम्हाला लिफ्ट मध्ये घेऊन जाऊ गायकवाड साहेब, लिफ्ट मध्ये तुम्हाला घेऊन जाऊ.
धन्यवाद सर.
हा, दिले ऑर्डर, पैसे नव्हते ना, पैसे नसल्यामुळे तरतूद करावी लागली, तरतूद झाली उशिरा थोडीशी, ऑर्डर दिली आहे, आता एक एक पार्ट आणून बसलो आहे ते. पुढच्या वेळेस पहिला सुरू टीम तुम्हाला बरी पाठवू.